आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात आज सकल मराठा समाजाच्या वतीने मिरजेत आंदोलन करण्यात आले यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला

आमच्या मराठा समाजाला लाभलेलं निस्वार्थी नेतृत्व माननीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांच्याविषयी एका गद्दार मराठ्यानं जे अपशब्द काढले तो गद्दार मराठा बारशीचा आमदार राजेंद्र राऊत याचा आम्ही तीव्र निषेध करतोय त्यांना भाजपची चाटुगिरी करून असले शब्द काढणं बंद करावं का त्याला महाराष्ट्रात फिरायचं हे ऑलरेडी अवघड झालेलंच आहे आणि बारशी वासी पण त्याला एकही सभा घेऊन देणार नाहीत कुठं फिरून देणार नाहीत आमदारकी तर सोडाच आता तो माणूस माणूस जगण्याच्या पण लायकीचा राहिलेला नाही आहे एवढी गद्दारी त्यानं केलेली आहे आणि एवढी भाजपची ताटुगिरी ही उपयोगाची नाही हे त्यानं लक्षात द्यावं आणि आम्ही सांगली जिल्हे सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याचा तीव्र निषेध करतोय तो जिथं दिसेल तिथं आम्ही चोप देणार आहोत आज आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्या, त्या इथं केलेलं आहे आणि जरांगे साहेबांच्या समर्थनात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे मनोज जरांगे पाटलांच्या म्हणजे आमच्या बंधूच्या विरोधात जो बोलणारा फडणवीस जो चमचा आहे त्याचा आम्ही धिक्कार निषेध करत आहोत मराठा समाजाच्या प्रत्येक महिलांनी त्याला जोडो मारो मारो आंदोलन हे केलंच पाहिजेत आणि त्याच्या तोंडाला हे काळ फासलंच पाहिजेत एक मराठा